हॅलो.
नाशिकवरून ठाकरे म्हणून बोलतो आहे सर.
बोला ना.
हां,
हां.
थोडी अडचण येत होती ना, त्याच्यामुळे मला ते मी खूप ते खूप वेळा ट्राय केलं, पण नेमकं तुमच्या तुमच्या नावाचा तो ॲपच येत नव्हता मला.
हं, हं, हं. नाही नाही, खरवडे सर मराठी व्याकरण
अच्छा अच्छा.
हे ॲपचं नाव आहे. काय अडचण आहे तर मला कधीही फोन करायचा, असं काही नाही.
हां. हो हो सर.
म्हणायलो.
Okay okay sir.
हो, बॅच झाल्याच्या नंतर पुन्हा मग बायचंच करायचं काम नाही असं.
नाही नाही सर, म्हणजे तुमची एवढी खात्री आहे ना सर?
हं, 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 हं.
हॅलो. हां, तर मग त्यावेळेस मी होतो ना, तर अजूनही माझं मराठी व्याकरण इतकं परफेक्ट आहे ना, तर तेवढं पण काय नशिबाने मला म्हणजे ग्राउंडमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला, नाही तर मागच्या वर्षीच फॉरेस्ट काढले असते.
हां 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 हां. अच्छा, हां हां हां.
हां, म्हणजे नेमकी ग्राउंडच्या वेळेस माझा ॲक्सिडेंट झाला मोटरसायकलीवर.
अच्छा, हां.
हां, त्याच्यामुळं नाही तर मला म्हणजे तुम तुमच्या कांगणे सरांच्या बॅचला होतो मी.
हं, हं, हं.
तर तुम्हाला म्हणजे तुम्ही मला मराठीला कमसे कम पैकीच्या पैकी पडले होते आणि बुद्धिमत्ताने मला ब बराच सपोर्ट दिला होता. इंग्रजी एवढे काही खास नव्हतं मला, पण हां, पण मराठीला म्हणजे मला बरंच टॉप म्हणजे टॉप ऐंशी ब्याऐंशीवर होतो मी डायरेक्ट.
अच्छा. वा, बढिया आहे.
हां, पण ते कसं थोडा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मला प्रॉब्लेम झाला, नाही तर दोन हजार चोवीसचा फॉरेस्ट काढला असता, हंड्रेड पर्सेंट काढला असता.
असं का? हां हां हां.
हां, असं असं त्याच्यामुळं म्हणजे असं का तुमचं म्हणजे एवढं फॅन आहे ना मी सर.
नाही. हां
हॅलो.
हां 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 हां.
हां, तर खरं सांगायचं म्हणजे परभणी एरियातले जेवढे मित्र वगैरे होते सर्व होते ना, तर आता मी प्रॉपर नाशिकचा आहे, पण एवढा लांबचं आहे ना, त्याच्यामुळे तो थोडा प्रॉब्लेम येतो.
हो. अच्छा.
जवळ जर राहिला असतं ना, तर आतापर्यंत आमचे म्हणजे तुमच्या मित्र कुठले दिवस राहिले असते ते सांगलं असतं.
हो हो हो. नाही नाही, बरोबर आहे.
हां हां
शंभर टक्के होईल, काही विषय. ऑनलाईनला काय करणार आहे मी, हे काय यूट्यूबची रूम वगैरे सगळं सेटअप व्हायला आता.
हां हां.
त्याच्यानंतर ऑनलाईनची बॅचमध्ये सगळेच विषय राहतील, त्याचं काही टेन्शन नाही.
असं असं. तर मग माझ्यासारख्या बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड असेल ना ऑनलाईनसाठी?
ते पण खूप खूप आहे, खूप आहे. सध्या मीच थोडं रेडी नव्हतो.
अच्छा अच्छा. हां, म्हणजे आता
पण बढिया बढिया होईल एकदम खूप, म्हणजे ऑल महाराष्ट्र पोहोचू शकू ना आपण त्यांना.
हां हां, नाही ना सर, तुम्ही म्हणजे
ते हॅलो.
तुमच्या शिकवण्याच्या पद्धतीमुळे आहे ना, ऑल महाराष्ट्रात म्हणजे तुम्ही टॉपला येणार एवढं तर नक्की आहे.
हां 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 हां.
नक्की आहे.
नाही नाही काही.
पण ॲक्च्युली कसं आहे, ते जेवढं लवकरात लवकर उपल उपलब्ध झाले ना तेवढं चांगलं आहे.
हो हो हो.
तेवढं सर मग तुम्ही आमच्यासाठी का म्हणे एक.
ते
अच्छा अच्छा.
हं, हं, हं.
तर तसंही मग तुम्हाला मी कॉन्टॅक्ट करेल.
नाही नाही, काही विषय नाही, शंभर टक्के. हं.
हा, ओके ओके सर.
चालते चालते. हं.
सॉरी बरं का तुम्हाला तुमचा वेळ घेतल्याबद्दल काही नाही.
नाही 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 असं काय नाही. बेस्ट ऑफ लक करत राहा पुढं बी. हं?
अच्छा अच्छा. नाही करत राहील.
शं शंभर
अहो तुमच्या तुमच्या आशीर्वादाने सक्सेसच होतील पोरं बरेच, म्हणजे इतके पोरं आहेत ना बरं का.
हां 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 हां
हॅलो, तर त्यांना मी म्हणजे खूप मार्गदर्शन केलं का म्हणजे अख्ख्या अख्खे ऑल महाराष्ट्रात आहे ना तुमच्यासारखं म्हणजे मराठी शिकवण्या म्हणजे मी अजून एवढा अनुभव घेतला का आतापर्यंत कोणीच एवढं असं शिकवलं नाही असं, खरं सांगतो.
हां हां हां. <laughs> नाही नाही काही विषय नाही. धन्यवाद. <laughs>
आणि मेन सर थोडी बहुत माहिती यूट्यूबला पण टाकत जा, म्हणजे जेणेकरून मला पण दुसऱ्याला सांगता येईल आणि पोरांना पण माहीत पडेल.
हंड्रेड पर्सेंट काही विषय नाही. तुम्ही म्हणले ना शंभर टक्के गोष्टी होतील आणि ते पण आपण लवकरच तयारीला तयार म्हणजे ह्या नऊ दहा दिवसात सेटअपच होईल.
अच्छा अच्छा.
हं?
अच्छा अच्छा.
म्हणालो. हं, हं,
आणि शक्यतो जर समजा ऑनलाईन झाले ना तर मी तुम्हाला मध्यंतरी अजून आठ पंधरा दिवसांनी कॉल करेल, तेव्हा मला सांगा का ऑनलाईन तुम्ही झालं आहे असं.
हं.
ठीक आहे.
सुरू शंभर टक्के हंड्रेड पर्सेंटच होईल, त्याचा काही विषय नाही.
अच्छा अच्छा sir.
Yes yes.
Okay sir,
हो हो करा मग. हं?
चालेल सर.
हो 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 चालतंय. हो ठेवतो. हं.